अजितदादा गावकीकडे बघताना भावकीकडेही बघा असं म्हणत रोहित पवारांनी निधी वाटपावर लक्ष केंद्रित केलं. अपने तो पराये हो गए पण शेवटी अपने अपने होते हे असं म्हणत निधी वाटपात वाढ करण्याची मागणी रोहित पवारांनी अजितदादांकडे केलेली आहे. तेव्हा आता अजितदादा रोहित पवारांना साथ देतात का हे पाहणं तितकंच महत्त्वाचं असणार आहे, उत्सुकतेचं देखील असणार आहे.
त्यावेळेस काही लोक आमच्या जवळ होती, निधी अजितदादा मोठ्या प्रमाणात तिथं देत होते, पण दुर्दैव असं नंतरच्या काळामध्ये अपने झाले पराये, पण शेवटी अपने तो अपने होते हैं. त्यामुळे आपल्या अजितदादांना मी विनंती करतो, सर्व गावकीकडे तुम्ही बघत आहात, गावकीकडे बघत असताना जरा भावकीकडे तरी बघावं आणि तिथे माझ्या मतदारसंघामध्ये जो निधी माझ्या विकास कामासाठी, माझ्या तिथं असणाऱ्या लोकांच्या भवितव्यासाठी लागणार आहे तो तिथं देण्यात यावा. राजकारण बाजूला ठेवू.